साई इंटरनॅशनल स्कूल ज्युनियर कॉलेज लखमापूरने विद्यार्थ्यांना आधुनिक शेतीचे महत्त्व समजावून देण्यासाठी थेट शेतावर भेट आयोजित केली. विद्यार्थ्यांना आधुनिक शेतीची संकल्पना, तिची आव्हाने आणि पारंपरिक पद्धतींमधील त्रुटी समजावून सांगणे, त्याचबरोबर आधुनिक शेती कशी फायदेशीर ठरू शकते याची विस्तृत माहिती देण्यात आली. केवळ पुस्तकी ज्ञान न देता प्रत्यक्ष भेट आणि प्रयोगाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. आधुनिक कांदा लागवड आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या यंत्राचा वापर, शेती कशी करायची याबद्दल मार्गदर्शन झाले. ट्रान्सप्लांटर मशीनचे मालक ऑपरेटर श्री किरण सोपान बागुल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री बागुल यांनी यंत्राचा वापर केल्यास शेतकऱ्यांचा वेळ, श्रम कसा वाचतो आणि आर्थिक फायदा कसा होतो याबद्दल सविस्तर माहिती देऊन विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली. हा उपक्रम विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रातील तंत्रज्ञान आणि भविष्याच्या संधी याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या शेती भेटीचे संस्थेचे संचालक संदीप दादासाहेब अहिरे यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी विद्यार्थी आणि शिक्षक हे देखील उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.